मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा ज्यावेळी जन्म झाला, मला आठवतंय 2002, 3, 4 पासून मराठा आरक्षणाचं आंदोलन तसं आक्रमक होतं आणि मराठा सेवा संघाने किंवा मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी मराठ्यांना आरक्षण कसं मिळालं पाहिजे, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण का मिळालं पाहिजे, कशी संवैधानिक मागणी शासनाकडे केली पाहिजे, मराठा सेवा संघाची त्यावेळेस हीच मागणी होती की मराठ्यांना कुणबी संबोधून सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे. संभाजी ब्रिगेडची पोरं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या त्यावेळेचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष किंवा प्रदेशाध्यक्ष यांनी आरक्षणाचं आंदोलन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं होतं. बऱ्याच जणांना माहित नसेल. तहसीलदाराची गाडी म्हणू नका, जिल्हाधिकाऱ्याची गाडी म्हणू नका, कार्यालय म्हणू नका, वाटेल तिथं अडवून आंदोलन करत होते. आठवत असेल तर सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब होते आणि पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी पुण्याच्या मराठा मेळाव्यातून बालगंधर्व मधून एक आदेश दिला होता की मराठ्यांना आरक्षण पाहिजे. तो अध्यादेश घेऊनच तुम्ही शिवनेरीवर 19 फेब्रुवारीला शिवजयंतीला या. 2008 ची घटना होती, अन्यथा पाय ठेवू नका. आरक्षणाचं आंदोलन तितकं गंभीर झालेलं होतं. अशोक चव्हाण हसत हसत डुलत डुलत हेलिकॉप्टरने आले, अध्यादेश नव्हता. पोरांनी शिवनेरीवर, त्याचा साक्षीदार आहे मी, शिवनेरीवर इतकं मोठं आंदोलन झालं. खर तर शिवनेरीवर शिवजयंतीचा कार्यक्रम होता, पण लोक म्हणले आम्ही शिवाजी महाराजांची जयंती आयुष्यभर साजरी करणार, आम्हाला आरक्षणाचा अध्यादेश पाहिजे. तो आणला नव्हता मुख्यमंत्र्यांनी. चव्हाणांचं हेलिकॉप्टर फोडलं त्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या पोरांनी. ही साधी गोष्ट नाही. मराठवाड्यामध्ये असा एकही तालुका किंवा जिल्हा नव्हता, शहर नव्हतं जिथं रस्त्यावर पोरं आंदोलन करत नव्हती, असा एकही नव्हता. आणि त्यांची संवैधानिक मागणी होती. बऱ्याच पोरांवर गुन्हे दाखल झाले, बरीच पोरं आतमध्ये गेली, बऱ्याच पोरांवर केसेस झाल्या. 3-3 महिने काही पोरांच्या, पंढरपूरच्या असतील किंवा शिवनेरीच्या आंदोलनातली सगळी तरुण मुलं असतील, हे सगळे मावळे मराठा आरक्षणासाठी लढले. नवीन तरुण पिढीला हा इतिहास माहित नाही, परंतु हा संघर्ष साधा नाही. त्यावेळची लढाई फक्त संभाजी ब्रिगेडची नव्हती, मराठा सेवा संघाची नव्हती, जिजाऊ ब्रिगेडची नव्हती. कारण जिजाऊ ब्रिगेडच्या महिला सुद्धा, हर्षवर्धन पाटील नावाचे मंत्री संसदीय कामकाज मंत्री होते, त्यांच्या बंगल्यात महिला गेल्या, पुण्यातून गेल्या होत्या.
आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना विनंती केली की बोला, काय करणार आरक्षणावर, देणार का नाही? ते चाच पडून गेले. शेवटी महिलांनी आतून बंगला बंद केला, कोंडून घेतलं स्वतःला, देता का जाता सांगा. एवढं ताकदीचं आंदोलन त्या काळात झाले होते. साक्षीदार असल्यामुळं मला ह्या घटना सगळ्या माहिती आहेत. एवढ्याच घटना घडल्या का? एवढेच आंदोलन झाले का? विदर्भात मराठे ओबीसी आहेत, तिथं आंदोलन नव्हतं झालं? सगळीकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आंदोलन झाले, आरक्षण परिषदा झाल्या, नंतर सगळ्या संघटना एकत्र येऊन आरक्षण परिषदा झाल्या. मी कुठल्या एका संघटनेबद्दल बोलत नाही, सगळ्या संघटनेचा मुद्दा होता, परंतु त्या काळात 5, 25, 50, 100 तरुण एकत्र यायची आणि आंदोलन करायची. बाकीची मराठा समाजाची जरी असली तरी फक्त बघून जायची, सहभागी कोणी होत नसायचं. मग जनजागृती करावी लागायची, संघर्ष करावा लागायचा, मग आक्रमक आंदोलन करावे लागायचे. तेव्हा कुठं आज हे जे मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे हे साधं नाही. त्या काळात सुद्धा माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब ज्यावेळेस मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षणाची मागणी करत होते त्या काळामध्ये मग मराठा महासंघ असेल किंवा इतर छावा असेल, इतर मराठा संघटना असतील, ह्या आर्थिक निकषानुसार आरक्षण मिळालं पाहिजे अशा मागण्या करायच्या. कदाचित सगळ्यांच्या इच्छा एकच होती की मराठ्यांना सरसकट सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मागणीमध्ये इकडं तिकडं होऊ शकत होतं, झालं सुद्धा होतं, कारण काही नेते, काही पक्षाचे नेते, काही संघटनेचे नेते एकमेकांशी संवाद असल्यामुळं वेगळ्या वेगळ्या मागण्या करायचे. परंतु आर्थिक निकष, भारतीय राज्यघटनेमध्ये आर्थिक निकषावर आरक्षण मिळू शकत नाही. कलम 340 नुसार आरक्षण कशा पद्धतीनं मिळालं पाहिजे हे जर लोकांना समजून सांगायचं असेल तर तिथं परिषदा झाल्या पाहिजे. कारण नचीपन कमिटीचा सुद्धा अहवाल होता की आरक्षणाची मर्यादा ही 52% वर लिमिट आहे. प्रत्येक जण मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मागत होतं, आरक्षणाची मर्यादा तोडल्याशिवाय पर्याय नव्हता. सरकार तसं आरक्षण देऊ शकत होतं का? आरक्षणाची मर्यादा वाढवायची असेल तर ते राज्य सरकारच्या हातात होतं का? राज्य सरकारच्या नसेल तर मग ते केंद्र सरकारच्या हातात असेल. पण या सगळ्या गोंधळामध्ये जी मागणी रास्त होती ती म्हणजे खेडेकर साहेबांची. खेडेकर साहेबांनी जी मागणी केली तीच मागणी मागच्या 30-40 वर्षात पुढं आली. आज सुद्धा मनोज जरांगे पाटील जे बोलतायत ती संपूर्ण मागणी, तुम्ही मराठा सेवा संघाचा थोडा इतिहास काढून बघा, थोडे चार पुस्तकं वाचा, आरक्षणाच्या आंदोलनाचा आढावा घ्या. मला आठवतंय हा व्हिडिओ ज्यावेळेस प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाईल आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणासाठी ज्यांनी आंदोलनं केली असतील, मग ते संभाजी ब्रिगेडचे असतील, मराठा सेवा संघाचे असतील, मराठा महासंघाचे असतील किंवा छावाचे असतील किंवा सकल मराठा समाज म्हणून असतील, हे सगळे आत्ताच्या काळामध्ये सगळे बाहेर पडले. पण ज्यांनी सुरुवातीला आंदोलनं केली, काही जण शहीद झालेत. मला आठवतंय काकासाहेब शिंदे जे छत्रपती संभाजी नगरच्या जवळ ज्यांचं गाव आहे, त्यांनी याच पावसाळ्यामध्ये अशाच पद्धतीमध्ये नदीला भरपूर पाणी आलं होतं आणि आंदोलन करता करता पळत त्या नदीमध्ये गेले, पुलावरून उडी टाकली. त्याच्यानंतर बरेच जण शहीद झाले, परंतु शहीद झालेल्यांना सुद्धा आज त्या ठिकाणी त्यांचं स्मरण केलं पाहिजे. काल परवा त्या प्रसाद देठे किंवा काल मुंबईला सुद्धा हे झालं, त्याच्यापर्यंत बरेच संसार उद्ध्वस्त झाले. काहींचा मुलगा गेला, काहींचा बाप गेला, काही लोकांचा भाऊ गेला, कुणाचा नवरा गेला. ही गोष्ट सामान्य नाही, हा लढा आजचा नाही. मग हे सगळं होत असताना मराठ्यांच्या या आंदोलनामध्ये ओबीसीमधून आरक्षण मागतायत म्हणून विरोध सुद्धा झाला, पण भारतीय राज्यघटना ही सर्वांसाठी, सरकारला संवैधानिक पद्धतीनंच आरक्षण द्यावं लागेल. पण या लढ्यामध्ये जे सहभागी होते, या लढ्यामध्ये जे सहभागी झाले होते, ज्यांनी आतापर्यंत गुन्हे दाखल करून घेतले, ते लढवय्ये आजही हा सगळा संघर्ष पाहतायत, पण ते हटलेले नाहीत किंवा थांबलेले नाहीत. कारण आंदोलन म्हणल्यानंतर त्यांनी जे त्या काळात भोगलेलं आहे, आत्ताची पोरं ते सहन सुद्धा करू शकणार नाहीत. कायदे सुद्धा प्रचंड कडक आणि सक्तीचे होते आणि आजच्या डिजिटल युगामध्ये त्यावेळेचा संघर्ष आणि आजच्या संघर्षामध्ये प्रचंड फरक आहे. मित्रांनो, मी हा मुद्दा का काढला? सरकार आजचं जे 2025 मध्ये शिंदे, फडणवीस, पवार आज सत्तेमध्ये आहेत. फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. हेच लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं अगोदर सत्तेमध्ये होते. अजित पवार पूर्वी होतेच, Eknath Shinde सुद्धा पूर्वी सत्तेमध्ये होतेच, देवेंद्र फडणवीस सुद्धा 14ला होतेच. या सगळ्यांनी मिळून आजपर्यंत फसवत आले. म्हणजे फक्त भाजपनी फसवलंय का? नाही. शिंदे पूर्वी शिवसेनेत होते, त्यांनी फसवलं. अजित पवार पूर्वी राष्ट्रवादीत होते, त्यांनी फसवलं. काँग्रेसने फसवलं, सगळ्याच पक्षांनी फसवलं. पण जो सरकारमध्ये असतो, ज्याला निर्णय घ्यायचा असतो, तो बोटचेपी भूमिका घेतो. ज्याला फसवायचं असतं तो फसवण्याची भूमिका घेतो. पण जो लढतो, संघर्ष करतो, तोच पुढं हा विषय रेटून घेऊन जातो. आतापर्यंत संघटनेने आंदोलन केलं, ताकदीनं आंदोलन केलं, पण समाजाने वेगळ्या वेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, वेगळ्या वेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते हे आंदोलन करताना एकत्र असतात, पण निवडणूक आले की विखरून जातात आणि मग ते ते पक्षाचं आणि नेत्याचं काम करतात. आरक्षणाचा मुद्दा तसाच बाजूला राहतो. जे आमदार, जे खासदार आज लोकप्रतिनिधी म्हणून आंदोलनात सहभागी होतात, तेच आमदार खासदार अधिवेशन सुरू असताना तोंडाला कुलूप लावून मूग गिळून गप्प बसलेले असतात. ही सगळी खोटारडी माणसं सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून आज निर्णय घेत असताना किंवा मागत असताना किंवा संघर्ष करत असताना बऱ्याच लोकांच्या मनात संभ्रम आहे, बऱ्याच कार्यकर्त्यांच्या मनात संभ्रम आहे. नेते तर संभ्रमावस्थेमध्येच आहेत, पण हे आंदोलन पुढे घेऊन जाणारे कोण आहेत? जे आयुष्यभर लढत आले तेच, जे नव्यानं आले ते फक्त जल्लोष करतायत किंवा आक्रमकपणे त्या ठिकाणी हा लढा लढतायत. पण ज्यांचा संघर्षाचा काळ आहे त्यांचा मागचा काळ जर तुम्ही आठवला तर खूप लोकांनी कुणी रथयात्रा काढली, कुणी मेळावे घेतले, कुणी अंगावर रॉकेल टाकून घेतलं, कुणी रस्त्यावर आंदोलन केली, कुणी सभागृहात आंदोलन केली. खूप संघर्ष झालाय शिवनेरीपर्यंत. हा संघर्ष आठवला गेला पाहिजे. आणि या सगळ्या आंदोलनामध्ये मागणी खरी कशी पुढे आली, संविधानाच्या चौकटीत कशी बसली हे सुद्धा पाहिलं पाहिजे. आणि त्याचं श्रेय द्या किंवा नका देऊ, परंतु चर्चा तर त्या खेडेकर साहेबांची झाली पाहिजे. मग ती आंदोलनाच्या निमित्तानं असेल किंवा आरक्षणाच्या मागणीच्या निमित्तानं असेल, चर्चा तर होणारच आहे. माझं हे स्पष्ट मत आहे. तुमचं काय मत आहे, काय म्हणणं आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. कारण आजच्या या आरक्षणाच्या आंदोलनात पूर्वी आर्थिक निकषावर मागणारे सुद्धा सहभागी आहेत किंवा अजून वेगळ्या पद्धतीने EWS मधून मिळालं पाहिजे म्हणणारे सुद्धा आता या आरक्षणाच्या आंदोलनात आहेत. शेवटी लोकांना आरक्षण पाहिजे, सवलती पाहिजेत, कसं का मिळेना, पण ती संविधानिक असलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. तुमचं काय म्हणणं आहे नक्कीच कळवा. तुमच्याकडे काही जर आंदोलनाचे जुने पुरावे असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, आपण त्याच्यावर खास चर्चा घेऊया. धन्यवाद. जय शिवराय. पण हे आंदोलन सहजासहजी थांबता कामा नये. आंदोलनं थांबली, आंदोलन जर गाफील राहिली, नेते जर त्या ठिकाणी गडबड केली किंवा फुटले गेले तर मात्र फार गडबड गोंधळ होतो. तिथं घात व्हायला नको, एवढीच माफक अपेक्षा आहे. कारण घात करणारे सुद्धा आपलेच असतात आणि घात करायला लावणारे सुद्धा आपलेच असतात, हे विसरून चालणार.